जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक मार्फत स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मिशन आरंभ हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश चाचणी तसेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी या परीक्षांची तयारी या उपक्रमांतर्गत करून घेतली जात आहे. हा उपक्रम वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस पासून सुरू झाला असून याचा लाभ जिल्हा परिषदेच्या इयत्ता तिसरी ते आठवीच्या एकूण एक लाख चोवीस हजार विद्यार्थ्यांना होत आहे. उपक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. मार्गदर्शिका आणि साहित्य. दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये सेस निधीतून इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीपूर्व तयारी मार्गदर्शिका सर्व शाळांना वितरित करण्यात आल्या. शिक्षकांचे प्रशिक्षण. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला क्षेत्रीय अधिकारी आणि तालुका स्तरावर सर्व शिक्षकांसाठी कार्यशाळा आयोजित करून उपक्रमाचे स्वरूप स्पष्ट केले जाते. अभ्यास साहित्य निर्मिती. शिक्षकांच्या अध्यापनाला योग्य दिशा देण्यासाठी जिल्हा स्तरावरून दिशादर्शिका आणि तालुका स्तरावरून वर्षभरासाठी प्रश्नसंच तयार केले जातात. यांची जिल्हा स्तरावर पडताळणी करून अंतिम रूप दिले जाते. अतिरिक्त मार्गदर्शन वर्ग. शाळांमध्ये नियमित वेळेव्यतिरिक्त मार्गदर्शन वर्ग घेतले जातात, ज्यांना सर्व क्षेत्रीय अधिकारी भेटी देऊन मार्गदर्शन करतात. सराव परीक्षा. इयत्ता पाचवी व आठवीसाठी जूनपासून दरमहा सराव चाचण्या घेतल्या जातात, ज्यासाठी प्रश्नपत्रिका जिल्हास्तरावरून पुरविल्या जातात. ऑक्टोबर ते फेब्रुवारी या पाच महिन्यांत मुख्य परीक्षेच्या धर्तीवर परीक्षा केंद्र तयार करून ओ एम आर आधारित सराव परीक्षा घेतल्या जातात. विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र दिले जाते आणि संगणकीय पद्धतीने उत्तरपत्रिका तपासल्या जातात. दहा दिवसांत निकाल शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला जातो, ज्यामुळे विद्यार्थी, शिक्षक, पालक व अधिकारी यांना निकाल पाहता येतो. निकाल विश्लेषण. परीक्षेनंतर जिल्हा, तालुका, केंद्र व बीटनिहाय निकालाचे विश्लेषण केले जाते, तर शाळा स्तरावर विद्यार्थीनिहाय निकालाचे विश्लेषण शिक्षक करतात. पालक मेळावे. प्रत्येक सराव चाचणीनंतर पालक मेळावे आयोजित केले जातात, ज्यात पालकांना विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका पाहण्यासाठी दिल्या जातात, ज्यामुळे त्यांना पाल्याच्या प्रगतीची माहिती मिळते. मिशन आरंभ परीक्षा. इयत्ता तिसरी, चौथी, सहावी व सातवीसाठी तिमाही सराव परीक्षांचे आयोजन केले जाते. वर्षाच्या शेवटी इयत्ता चौथी व सातवीसाठी मार्च महिन्यात परीक्षा केंद्र निर्माण करून मिशन आरंभ परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत पात्र ठरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाते. गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना पुढील वर्षासाठी ऑनलाईन मार्गदर्शन वर्गाची सुविधा मिळते, जे तज्ज्ञ शिक्षकांमार्फत घेतले जातात. उपक्रमासाठी निधी. या उपक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या सेस निधीतून पंच्याऐंशी लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. उपक्रमाचे यश. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या संपादनुकीत लक्षणीय वाढ झाली आहे. नवोदय विद्यालय निवड. नवोदय विद्यालय प्रवेश चाचणी दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा परिषदेच्या साठ विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. शिष्यवृत्ती परीक्षेतील वाढ. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शिष्यवृत्ती परीक्षेत इयत्ता पाचवीच्या निकालात सहा पूर्णांक चौपन्न शतांश टक्के आणि इयत्ता आठवीच्या निकालात सहा पूर्णांक चोवीस शतांश टक्क्यांनी वाढ झाली आहे. जिल्हा गुणवत्ता यादी. जिल्हा गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांची संख्या पंचावन्नने वाढली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आनंद भंडारी साहेब यांचे या उपक्रमास सातत्याने मार्गदर्शन लाभत आहे. या उपक्रमामुळे शैक्षणिक गुणवत्ता वाढली असून समाजाचा जिल्हा परिषद शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला आहे.